निमगाव सावामध्ये रोज कुठे ना कुठे पाळीव प्राणी, पाळीव कुत्री, पाळीव जनावरे, मेंढपाळाच्या मेंढ्या बिबट्या फस्त करतो. वन विभाग पंचनामा करताय, शासन भरपाई देतंय, परंतु बिबट्याचा बंदोबस्त काय होत नाही. निमगाव सावा परिसरात रोज कुठला ना कुठल्या मळ्यात बिबट्या प्राण्यावरती हल्ला करीत असतो. निमगाव सावा परिसरात कमीत कमी बारा ते पंधरा बिबटे असावे, तसे स्थानिक ग्रामस्थांचे म्हणणे आहे. यावर वन विभागाने पिंजरा लावून सुद्धा बिबटे काय हल्ले करायचे थांबवत नाही. दोन दिवसांपूर्वी दत्तात्रय कृष्णाजी काटे यांच्या गोठ्यातून कालवड फस्त केली. त्यानंतर हाच बिबट्या शंकर भिवसेन काटे घरासमोर सीसीटीव्ही मध्ये कुत्र्याच्या पिल्लावर झडप घालण्याचा प्रयत्न करत असताना दिसत आहे. याबाबत वन विभागाचे वनपाल भानुदास शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली वनरक्षक महेश जगदने, रेस्क्यू मेंबर ऋषिकेश गायकवाड, फिरोज पठाण, शुभम भोरे यांनी ताबडतोब पंचनामा करून त्या दिवशी मयूर शंकर काटे यांच्या घराजवळ पिंजरा उपलब्ध करून दिला. या प्रसंगी स्थानिक ग्रामस्थ गणेश विठ्ठल गाडगे, सामाजिक कार्यकर्ते ज्ञानेश्वर गाडगे, अजित गाडगे, गणेश संपत गाडगे, संदेश बेहेडे, सुनील गहिने उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर निलेश गाडगे, आज चोवीस तास, निमगाव सावा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.